नमस्कार, मी डॉक्टर सागर आणि तुम्ही बघत आहात महामनीचा हा स्पेशल व्हिडिओ. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत I T R भरण्यासाठीचे कोणती प्रोसेस आहे, कोणते नियम आहेत आणि त्याच संदर्भात I T R भरल्यानंतर तुम्हाला मिळणारे फायदे कोणते आहेत. आणि याच संदर्भात आपल्या सोबत बोलण्यासाठी आहेत अर्थसाक्षरता प्रशिक्षक दत्तात्रय काळे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तर अनेक प्रश्न आपल्याला पडलेले आहेत, आपल्या प्रेक्षकांना सुद्धा पडलेले आहेत. पहिला प्रश्न असा असेल की I T R file करणं कुणासाठी बंधनकारक आहे?
नक्कीच. कसं आहे की आता आपण जे बोलणार आहोत ते असेसमेंट इयर दोन हजार चोवीस पंचवीस त्याच्या अनुषंगे चालू आर्थिक वर्ष नाही, असेसमेंट इयर, आर्थिक वर्ष तेवीस चोवीस, त्याला रिलेटेड जे असेसमेंट इयर असतं ते दोन हजार चोवीस पंचवीस.
चालू आर्थिक वर्ष, असेसमेंट इयर. ओके.
तर या वर्षासाठी ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्या बेस घेऊन आपण बोलणार आहोत.
हम्म.
तर ह्या असेसमेंट इयरसाठी ज्या व्यक्तीचं उत्पन्न म्हणजे टोटल इन्कम हे तीन लाखापेक्षा जास्त आहे त्या व्यक्तीने इन्कम टॅक्स रिटर्न भरणं हे त्याला बंधनकारक आहे.
हम्म. ओके.
हा पहिला मुद्दा झाला. पण त्याचबरोबर इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये अशी तरतूद आहे की ज्या व्यक्तीचं उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे पण त्याचबरोबर तो काही विशिष्ट ट्रान्झॅक्शनमध्ये तो जर का बसत असेल तर त्याने सुद्धा इन्कम टॅक्स रिटर्न भरणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
मग त्या ट्रान्झॅक्शन्स कुठल्या? तर समजा एखाद्या व्यक्तीने करंट अकाउंटमध्ये एक करोडपेक्षा जास्त रक्कम जमा केली असेल, सेव्हिंग अकाउंटमध्ये पन्नास लाखापेक्षा जास्त रक्कम जमा केली असेल, त्या व्यक्तीने पूर्ण financial इयरमध्ये त्याचं इलेक्ट्रिसिटीचं बिल जे आहे, विजेचं बिल, ते जर का एक लाखापेक्षा जास्त असेल,
हम्म. हां. अरे बापरे! तरीही हां.
त्या वर्षभरात जर का त्यांनी फॉरेन ट्रॅव्हलवर दोन लाखापेक्षा जास्त अमाऊंट स्पेंड केली असेल, एखादी व्यक्ती बिझनेसमध्ये आहे आणि त्याचा ग्रॉस सेल्स जो आहे तो साठ लाखापेक्षा जास्त आहे आणि एखादं एखादी व्यक्ती जर का प्रोफेशनमध्ये आहे तर त्याच्या ग्रॉस रिसीट्स या दहा लाखापेक्षा जास्त आहेत, अशा व्यक्तींनी सुद्धा इन्कम टॅक्स रिटर्न भरणं हे बंधनकारक आहे.
हां. हम्म. अच्छा. हम्म. ओके. म्हणजे आमच्या बँक खात्यामध्ये अ, अशा अनयुज्युअल जर ट्रान्झॅक्शन झाल्या तर आम्हाला I T R भरणं बंधनकारक आहे.
दिसल्या, करेक्ट, भरणं गरजेचं आहे. येस येस,
अच्छा, म्हणजे अ, माझा सोर्स ऑफ इन्कम व्यतिरिक्त जो पैसा येतोय.
ॲब्सोल्युटली.
ओके ओके, ठीक. अ, दुसरा असा प्रश्न आहे सर की याच्यामध्ये जी आपली अ, वरिष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी काही वेगळे नियम आहेत का?
वरिष्ठ नागरिकांसाठी वेगळे नियम आहेत, पण ह्या ठिकाणी वरिष्ठ नागरिक कोण हे पहिलं सांगणं गरजेचं आहे.
हं.
कारण इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये साठ वर्षावरील व्यक्तीलाही वरिष्ठ नागरिक समजलं जातं आणि ऐंशी वर्षाच्या वरील व्यक्तीलाही अति वरिष्ठ नागरिक म्हणून समजलं जातं.
बरोबर. हां, हां.
पण एक्झेम्पशनचं जे जी प्रोव्हिजन आहे ती पंच्याहत्तर किंवा त्यापेक्षा जास्त वर्षाचा जर का एखादा व्यक्ती असेल आणि त्याला फक्त पेन्शन
व्यक्ती असेल. हां.
हं.
आणि त्या पेन्शनवरचं इंटरेस्ट इतकंच जर का इन्कम असेल आणि त्या व्यक्तीने जर का बँकेला, जिथे त्याची पेन्शन जमा होते त्या बँकेला ट्वेल्व बी बी ए हा फॉर्म सबमिट केला असेल आणि त्याच्या एकूण पेन्शनवरती बँकेने वन नाईन्टी फोर पी या सेक्शन खाली टॅक्स ॲट सोर्स जर डिडक्ट केला असेल, या सगळ्या कंडिशन जर का फुलफिल होत असतील तर त्या व्यक्तीला इन्कम टॅक्स रिटर्न वेगळा फाईल करणं हे बंधनकारक नाही.
हं, हं. हं, हं. म्हणजे बेसिकली पेन्शन, त्याच्यावरचा इंटरेस्ट या दोनच गोष्टींमधनं तुम्हाला जर सोर्स ऑफ इन्कम असेल आणि तुमचं वय पंच्याहत्तर पेक्षा जास्त असेल तरच तुम्हाला त्याच्यामधनं सूट आहे.
इंटरेस्ट करेक्ट पेक्षा जास्त असेल तरच. येस येस सूट मिळते.
अच्छा, मला असं वाटतं की प्रेक्षकांसाठी ही एक वेगळी माहिती असेल, कारण अनेकांना असंच वाटतं की ओल्ड एज आहोत किंवा आपण वरिष्ठ नागरिक आहोत म्हणजे साठच्या पुढे आहोत आणि ती गल्लत अनेकांची होत असते.
येस, करेक्ट, होऊ शकते, बरोबर.
तर हा I T R कोणत्या तारखेच्या आत भरला पाहिजे? सरकारी नियम काय सांगतात?
आता व्यक्तींसाठी एकतीस जुलै ही लास्ट डेट आहे. त्या तारखेच्या आत तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न भरणं हे क्रमप्राप्त असतं.
एकतीस जुलै इंडिव्हिज्युअलसाठी. हां.
इंडिव्हिज्युअलसाठी वेगवेगळ्या ॲसेसीसाठी वेगवेगळ्या डेट्स आहेत, पण इंडिव्हिज्युअल माणसासाठी एकतीस जुलै ही शेवटची तारीख आहे.
ओके. हं.
पण या ठिकाणी एक सांगू इच्छितो, बरेचदा असं अनेकांना वाटतं की ही डेट एक्सटेंड होईल एक्सटेंड होईल तेव्हा आपण थोडं लाईटली घेऊया, तर असं अझ्युम करण्यात काही त्याच्यामध्ये मतलब नसतो, पॉईंट नसतो.
हं. पॉइंट नाही.
एकतीस जुलै आपण ही तारीख धरून चालावी आणि त्याच्या आत एकतीस जुलै किंवा एकतीस जुलैच्या आत हा रिटर्न जाणं हे गरजेचं असतं.
हं, हं.
बरोबर,
म्हणजे सरकारी काम वेळेत केलेलं कधीही चांगलं.
एक्झॅक्टली.
ठीक आहे. पण जर म्हणजे मी कुठे प्रवास करतोय, कुठे बाहेर आहे, काही गडबड झाली आहे, माझं राहिलं I T R भरणं, तर जर माझा I T R भरायचा जर राहिला तर काय दंड वगैरे होतो किंवा काही प्रोव्हिजन आहे काय?
दंड म्हणजे असं आहे की इन्कम टॅक्स ॲक्टच्या section two thirty four A या कलमाखाली त्या व्यक्तीला इंटरेस्ट भरावं लागतं जर का त्यांनी उशिरा रिटर्न फाईल केला तर, म्हणजे एकतीस जुलैच्या नंतर जर फाईल केलं तर मग ते किती, तर त्याचं जी टॅक्सची अमाऊंट आहे, म्हणजे एकूण टॅक्सच्या अमाऊंटमधनं ॲडव्हान्स टॅक्स आणि टी डी एस वजा करून जी टॅक्सची रक्कम राहते त्या रकमेवर प्रति महिना एक टक्का,
हं, हं. नंतर केला तर. हां. हं, हं. अच्छा, प्रति महिना एक टक्का.
म्हणजे बारा टक्के वर्षाला असं त्याला व्याज हे भरावं लागतं.
ओके.
ही पहिली तरतूद आहे जर का त्यांनी रिटर्न उशिरा सबमिट केला तर. आणि दुसरी तरतूद अशी आहे की त्याला काही फी भरावी लागते, म्हणजे पाच लाखापर्यंतच्या ज्या टोटल इन्कमवर त्याला एक हजार रुपये फी भरायला लागते आणि पाच लाखापेक्षा जास्त जर का त्याचं टोटल इन्कम असेल तर त्याला पाच हजार रुपये फी भरायला लागते.
अच्छा.
तेव्हा ह्या दोन अशा दंडात्मक तरतुदी आहेत असं आपल्याला आपण म्हणू शकतो.
म्हणजे प्रोसेसिंग फी वेगळी आणि टॅक्सेबल इन्कमवरचा दंड जो आहे टॅक्स स्वरूपात तो वेगळा.
हा, म्हणजे टॅक्सच्या अमाऊंटवर एक टक्का प्रति महिना हे त्यांनी व्याज द्यायचं आहे, म्हणजे भरायचं आहे.
एक टक्का व्याज द्यायचं, करेक्ट. हां.
आणि ही वेगळी फी असते. पाच लाखाच्या अलीकडे जे इन्कम आहे त्यांना एक हजार रुपये आणि पाच लाखापेक्षा जास्त जर का टोटल इन्कम असेल तर पाच हजार रुपये ही फी भरायला लागते त्याला.
एक हजार. पाच हजार. म्हणजे आपला पैसा वाचवायचा असेल, दंड वाचवायचा असेल तर एकतीस जुलैच्या अगोदर आपण टॅक्स भरणं गरजेचं आहे.
वेळेत रिटर्न जाणं गरजेचं आहे. येस,
तर त्याचसोबत असाही प्रश्न आहे की I T R file भरताना कोणती काळजी आपण घेतली पाहिजे जेणेकरून आपण या सगळ्या गोष्टीतनं वाचू शकू, म्हणजे काही चूक व्हायला नको.
आता बघ, एक्झॅक्टली. आता बघा, आता इन्कम टॅक्स पोर्टल जर का तुम्ही पाहिलं तर तिथे ऑनलाईनचा ऑप्शन आहे, त्याचबरोबर लोकांना फिजिकली पण रिटर्न फाईल करता येतो. पण कुठलाही जरी तुम्ही कुठल्याही स्वरूपात जरी रिटर्न फाईल करत असलात तरी रिटर्न फाईल करण्याआधी आपली सगळी डॉक्युमेंट्स रेडी आहेत की नाही बघायची.
हम्म.
म्हणजे सॅलरीड एम्प्लॉई असेल तर त्याचा फॉर्म सोळा म्हणजे पगारपत्रकाचं जे सॅलरीचं जे उत्पन्नाचा दाखला असतो तो आहे की नाही, किंवा आपण काही इन्व्हेस्टमेंट केलेली असते टॅक्स सेव्हिंगसाठी त्याचे सपोर्टिंग्स आपण रेडी ठेवावेत, बँक स्टेटमेंट रेडी ठेवावं.
हम्म.
या सगळे डॉक्युमेंट जे आहेत ही सगळी तुम्ही ऑनलाईन भरत असाल किंवा ऑफलाईन भरत असाल तर हे आपल्या जवळ आपल्या फाईलला रेडी पाहिजे. पॉईंट नंबर एक. ऑनलाईन भरत असताना सुद्धा त्याची स्कॅन कॉपीज वगैरे काही देण्याची गरज नसते, किंवा इव्हन इम्पॉर्टंट एक प्रोव्हिजन अशी आहे की तुम्ही फिजिकली जरी रिटर्न सबमिट करत असाल ऑफलाईन तरी सुद्धा आजकाल सपोर्टिंग लावायची गरज लागत नाही.
अच्छा.
मग तुझ्या मनात असा प्रश्न येईल की मग हे डॉक्युमेंट्स एवढी रेडी करण्याचं कारण काय?
एक्झॅक्टली.
जर का आपली केस असेसिंग ऑफिसरकडे आली स्क्रुटिनीसाठी किंवा चेक करण्यासाठी तर ती सगळी डॉक्युमेंट रेडी पाहिजेत की बघा मी जो रिटर्न सबमिट केलाय तो या आधारे केलेला आहे.
हां.
त्याच्यासाठी ही सगळी डॉक्युमेंट्स मी आता म्हटलं तसं रेडी पाहिजेत तुमच्याकडे. त्याचबरोबर पोर्टलवर म्हणजे इन्कम टॅक्सचं जे पोर्टल आहे तिथे जाऊन ट्वेंटी सिक्स एस म्हणून एक पेज आहे, त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या सोर्सेसमधनं आलेलं इन्कम आणि त्याच्यावरती टॅक्स ॲट सोर्स जो कट केला आहे त्याची डिटेल्स दिलेले असतात. ते एकदा तपासून पाहावेत की आपण आपलं रिटर्न भरताना ते सगळं घेतलंय की नाही, का काही राहिलेलं आहे.
हम्म.
कारण इमिजिएटली थर्टी फर्स्ट मार्च नंतर ट्वेंटी सिक्स एस अपडेट होतच असं नाही, त्याला थोडा वेळ लागतो, तेव्हा थोडा वेळ जाऊ द्यावा.
बरोबर. वेळ लागतो.
त्याच्यानंतर हे ट्वेंटी सिक्स एसचं पेज बघावं. त्याचप्रमाणे ए I S म्हणून एक पेज असतं, ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट.
हो हो हो.
तिकडे तुम्ही हे मी असं म्हणेन की ट्वेंटी सिक्स एसचं एक्सटेंडेड रूप आहे, म्हणजे ट्वेंटी सिक्स एसला फक्त टी डी एसची रक्कम माहिती असते.
माहिती कळते.
ए आय एसमध्ये तुम्ही म्युच्युअल फंड घेतलाय, विकलाय, शेअर्स घेतले, विकले, प्रॉपर्टी घेतली आहे, विकले, ह्या सगळ्याचा डिटेल्स तिथे असतात. त्याच्यामुळे ते पण आपण एकदा स्टेटमेंट बघून घ्यावं की आपलं काही राहिलेलं नाही आहे ना, इन्कम टॅक्स रिटर्न सबमिट करताना एखादी ट्रान्झॅक्शन राहिली नाही आहे ना, हे पाहून घ्यावं.
हम्म.
आणि त्याचबरोबर S F T, statement of financial transaction, म्हणजे मी आता जे सांगितलं ट्वेंटी सिक्स एस आणि ए I S याचं एक मी म्हणेन की समरी या ठिकाणी असते.
हो. yes.
तेव्हा रिटर्न फाईल करताना एकदा ह्या तीन स्टेटमेंटमध्ये आपण जाऊन बघावं की आपण सगळे डिटेल्स रिटर्न सबमिट करताना घेतलेले आहेत की नाही, ही काळजी प्रत्येकाने घ्यायला पाहिजे.
आहेत का? म्हणजे नजर चुकीनं कोणतंही ट्रान्झॅक्शन राहायला नको आणि जे आपले असेसिंग ऑफिसर आहेत त्यांना पण शंका घेण्यासाठी कोणतीही जागा ठेवू नये.
एक्झॅक्टली. Sure sure sure.
ठीक आहे सर, मग I T R file करण्याचे नेमके फायदे कोणते? कारण इतकं सगळं आपण करणार आहोत, आपले डॉक्युमेंट्स देणार आहोत, वेळेवरती सगळं भरणार आहोत, त्याचे फायदे काय मिळणार आहेत?
फायदे खूप आहेत त्याचे. पहिली गोष्ट म्हणजे ज्या वेळेला तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न सबमिट करता ते सरकारी एक प्रूफ असतं, तुमचं इन्कम तुम्ही डिक्लेअर करताय आणि त्याच्यावरती सरकारचं ॲक्नॉलेजमेंट येते, ॲसेसिंग होते, वन फॉर्टी थ्री वन खाली तुम्हाला इंटिमेशन येते आणि एक प्रकारे तुमच्याकडे इन्कम प्रूफ जे की सरकारने मान्य केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचा टॅक्स जर का पेएबल असेल, तो तुम्ही भरला असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारे सरकारचं काही देणं लागत नाही आहात.
बरोबर.
ह्याच्यावर एक शिक्कामोर्तब होतं, त्याच्यामुळे ते एक ऑथेंटिक असं सरकारी डॉक्युमेंट बनतं. नंबर एक. नंबर दोन, तुमचा समजा रिफंड येणार असेल तुम्हाला, म्हणजे तुमचा टॅक्स ॲट सोर्स जास्त कट झाला असेल आणि तुम्हाला रिफंड येणार असेल तर इन्कम टॅक्स रिटर्न भरूनच तुम्हाला तो रिफंड क्लेम करता येतो.
हम्म, हम्म.
तुम्ही कुठल्या बँकेत जाऊन आहो तुम्ही माझा टॅक्स ॲट सोर्स कट केलाय, माझा रिफंड करा असं म्हणूच शकत नाही.
असं करता येत नाही. हां.
त्याच्यामुळे तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केला तर तुम्हाला रिफंड पण मिळतो. हा दुसरा फायदा आहे. तिसरा फायदा म्हणजे लोन्स, कर्ज. वेगवेगळ्या ठिकाणी ठिकाणी आपण लोन्स घेतो, समजा घर बांधण्यासाठी, घर घेण्यासाठी, वाहनासाठी, वेगवेगळ्या ठिकाणची लोन घेण्यासाठी किंवा प्रकारची लोन घेण्यासाठी I T R तुम्ही भरताय की नाही, तीन वर्षाचा I T R proof मागतात, तिथे तुम्हाला I T R भरण्याचा फायदा असतो रेग्युलर फाईल करण्याचा.
हम्म.
चौथा म्हणजे व्हिसा, फॉरेन ट्रिप करायचे.
अच्छा, व्हिसासाठी सुद्धा?
हो, तिथे सुद्धा तुम्हाला ते बघतात की बाबा तुमचं भारतामध्ये काय इन्कम आहे, तुम्ही कुठल्या बेसिसवर जाताय. आता प्रवासासाठी अनेक लोक जातात म्हणजे प्लेजर ट्रिपसाठी, पण हा बाबा प्रवासासाठी जातोय, प्लेजर ट्रिपसाठी जातोय का तिथे काही स्थायिक तर होणार नाही आहे ना, मग त्यासाठी त्याचं इथे इन्कम काय आहे, त्याचे काय ॲसेट्स आहेत, ह्या सगळ्याची खातरजमा त्या ठिकाणी व्हिसा ऑफिसमध्ये I T R लागतात तीन वर्षाचे.
हां, हां.
त्याच्यानंतर कॅरी फॉरवर्ड ऑफ लॉसेस. अनेकदा काय होतं की शेअर्स विकले किंवा म्युच्युअल फंड विकले आणि लॉस झालाय, हा लॉस तुम्ही पुढच्या वर्षी जो तुम्हाला प्रॉफिट होईल त्याच्या अगेन्स्ट तुम्ही सेट ऑफ करून घेऊ शकता, अशी प्रोव्हिजन आहे.
ओके. अच्छा, असं पण आहे.
तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही जर का इन्कम टॅक्स रिटर्न मागच्या वर्षीचा भरला असेल आणि या वर्षी तुम्हाला प्रॉफिट झाला असेल तर मागच्या वर्षी रिटर्न भरण्यात तुम्ही जो लॉस दाखवलाय तो ह्या वर्षीच्या प्रॉफिटमध्ये तुम्ही सेट ऑफ करून घेऊ शकता, त्याच्यावरती तुमचा टॅक्स वाचतो.
अच्छा.
अशी पण एक त्याच्यामध्ये ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळतो. त्याचप्रमाणे टर्म इन्शुरन्स घेताना, लाईफ इन्शुरन्समध्ये आपण जो टर्म इन्शुरन्स घेताना त्यावेळेला सुद्धा ह्या बाबा माणसाचं इन्कम पेबलची कपॅसिटी आहे, म्हणजे हा प्रीमियम रेग्युलर भरू शकेल, त्याला आपण एवढा एवढा इन्शुरन्स द्यावा का, ह्याची खातरजमा करण्यासाठी सुद्धा
हां, हां. टर्म इन्शुरन्स.
I T R लावून.
इन्शुरन्स कंपन्या ज्या आहेत त्या I T R घेतात. तेव्हा हे असे पाच सहा फायदे आहेत इन्कम टॅक्स रेग्युलर भरण्याचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांत झोप लागते की आपण बाबा आपलं जे काही उत्पन्न आहे ऑथेंटिक ते ऑनेस्टली दाखवलंय, त्याच्यावरचा टॅक्स असेलच तर तो भरलेला आहे आणि मी माझ्याकडनं ऑनेस्टली सगळं जे केलेलं आहे तेव्हा मला शांत झोप लागेल.
<laughs>
माझ्या मागे कुठलाही ससेमिरा, <laughs> दंडात्मक कारवाई, अमुक तमुक, हे पासबुक आणा ते आणा, हे लागणार नाही. हे त्यातला शेवट शेवटचा फायदा आहे.
म्हणजे बेसिकली I T R जर आपण भरला तर तो एक मला असं वाटतं आर्थिक शिस्तीचाच एक भाग आहे आणि ती आर्थिक शिस्त जर आपण पाहिली तर इतके तुम्ही जे फायदे सांगितलेत, मला असं वाटतं की ते कॅरी फॉरवर्ड ऑफ लॉस जे आहे ते प्रत बहुतांश आमच्या प्रेक्षकांना नवीन असेल.
नक्कीच नक्कीच. Yes, correct,
येणाऱ्या काळात आपण त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ करूच. पण मला असं वाटतं की I T R भरणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही सविस्तर सांगितलं.
sure sure, नक्की
प्रेक्षकांना सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुमचे जे काही प्रश्न होते I T R संदर्भातले त्याचं निरसन देखील झालं असेल. सर, I T R भरण्यासाठीचे तुम्ही जे फायदे सांगितलेत, त्याचबरोबर कोणते नियम आहेत ते सांगितलेत, आमच्या प्रेक्षकांसाठी मला असं वाटतं की ते महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण एकतीस जुलै जवळ आलेली आहे, लक्षात ठेवा एकतीस जुलै, आणि त्यानिमित्तानं आपण सगळ्यांनी I T R वेळेत भरला पाहिजे, त्याचे फायदे जे आहेत ते घेतले पाहिजेत.
करू. Yes,
सर, सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
thank you.
महामनीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. महामनीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला, कमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.